प्रकारसाठी कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घातलं. आता त्यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घातला आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. आता 1 मिनिटामध्ये कांदा छान गुलाबी झाला आहे. त्यामध्ये 1 चमच आलं लसूण पेस्ट घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घ्यायची. बघा, आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झाली आहे. आता याच्यामध्ये थोडासा हिंग घालते, 1 चमच लाल तिखट घातलं, अर्धा चमच हळद घातली, अर्धा चमच धने पावडर घालायचं, चवीनुसार अर्धा चमच मीठ घातलं आणि हे सुद्धा एकदा छान मिक्स करून घेतलं आणि 1 मिनिटासाठी लो गॅसवरती परतून घेतलं. आपली खमंग फोडणी झाली आहे. आता यामध्ये एक मोठा बाउल मी पाणी घातलं आहे. तर 1 बाउल बेसनासाठी 1 बाउल पाणी घ्यायचं, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता या पाण्याला छान खळखळून उकळी आली की मग गॅस इथे अगदी लो करून घ्यायचा आणि लो गॅसवरती थोडं थोडं यामध्ये बेसन घालत जायचं. तर पाण्याला छान उकळी आल्यावरती तुम्ही गॅस करून घेऊ शकता. फक्त थोडं थोडं यामध्ये बेसन घालायचं, सगळंच एकदा न घालायचं, कारण मग सगळंच जर तुम्ही बेसन एकदाच घातलं तर मग यामध्ये गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. तर मी 2-2 चम्मच करून असं यामध्ये संपूर्ण बेसन घालून घेते. बघा, अजिबात यामध्ये गाठी तयार झाल्या नाही. तर आणखी थोडंसं जे होतं शिल्लक ते मी बेसन इथे घातलं आणि हे सगळं बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, सगळं बेसन अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे, अजिबात यामध्ये एकही गाठ तयार झाली नाही. आता इथे झाकून ठेवते हे फक्त 1 मिनिटासाठी याला छान वाफ येऊ दिली आणि मग आपलं असं मस्त हे पाटोडीचं बेसन तयार झालं आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे एका प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. तर मी प्लेटला तेल लावून घेतलं होतं आणि गरम असतानाच हे संपूर्ण बेसन या प्लेटवरती पसरवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे मी हे चमच्यानीच उलटण्याने सगळं व्यवस्थित पसरवून घेते. तुम्ही हवं तरी ते वाटीचासुद्धा वापर करू शकता. आता हे छान पसरवून झालं आहे. आता वरती इथे मी किसलेलं सुकं खोबरं घालताय, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा किसून घालू शकता. आणि इथे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालते आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावरती घातली आणि परत अशा प्रकारे उलटण्याने याला दाबून घ्यायचं, म्हणजे सुकं खोबरं आणि कोथिंबीर व्यवस्थित यावरती चिपकते, अजिबात निघत नाही. तर व्यवस्थित दाबून दाबून मी हे कोथिंबीर आणि सुकं खोबरं याला लावून घेतलं आहे. आता बघा, चाकून याला कट करून घेते. तर याच्या आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं हे बेसन कोमट असताना मग मी ह्या वड्या कापून घेतल्या. तर याला डायमंड शेपमध्ये मी आकार देत आहे. तुम्ही हवे तर चौकोनीसुद्धा या वड्या कापू शकता. तर बघा, ह्या सगळ्या वड्या आता काढून घेते आहे.
तर बघा, अगदी मस्त ही वडी निघाली आहे. तर याला मी थोडीशी जाडीच ठेवली आहे, कारण जाडी वडी खायला छान लागते आणि मग दिसायलासुद्धा अगदी मस्त दिसते. तर आपली अशी ही पाटोडीच्या वड्या पाडून झाल्या आहे. तर विदर्भातील अतिशय प्रसिद्ध अशी ही पाटोडी आहे. तर नक्की याप्रमाणे करून पहा. बघा, तुम्हाला एक वडी मी पूर्णपणे दाखवते आहे. अगदी मस्त याला रंग आला आहे आणि जाडी देखील अगदी व्यवस्थित आहे. तर आपल्या ह्या वड्या तयार झाल्या. तर आता इथे रस्स्यासाठी मी थोडीशी मेथी थोडेसे तेलावर भाजून घेतले, धनेसुद्धा तेलावर भाजून घेतले, फुटाण्याची डाळ भाजून घेतले, 2 मोठे कांदे भाजून घेतले आहे, थोडंसं सुकं खोबरंसुद्धा भाजून घेतले आणि 2 बेडगी मिरच्या घेतल्या. तर बेडगी मिरच्या मी इथे भाजून घेतल्या नाही, फक्त अशाच घेतल्या आहे, कारण या बेडगी मिरच्यांमुळे आपल्या भाजीला खूप छान रंग येईल. आता मिक्सरच्या कोरड्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मी सगळं भाजलेलं साहित्य यामध्ये घातलं, कांदासुद्धा घालते आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी घालून हे छान वाटण करून घेणार आहे. तर अगदी बारीक असं हे वाटण करून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलं. तर या भाजीला तेल थोडंसं जास्त घ्यायचं. अर्धा चमच मोहरी घातली आणि 2 तेजपत्त्याची पाने घालते आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं संपूर्ण वाटण इथे घालायचं आहे. तर आता गॅसची फ्लेम लो आहे ना, लो फ्लेमवरती आपल्याला हे वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. बघा, आता हे छान परतून झालं आहे. तर यामध्ये 1 चमच आलं लसूण पेस्ट घालते आणि आलं लसूण पेस्टसुद्धा यामध्ये परतून घेते. 1 मिनिटासाठी आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घ्यायचे आहे. तर मग आपलं अगदी मस्त हे वाटण परतून झालं आहे. बघा, भरपूर याला तेल सुटलेलं आहे आणि या वाटणाला रंगही बेडगी मिरचीमुळे खूप छान आलेला आहे. आता यामध्ये मी तिखट घालत आहे. तर ही भाजी थोडीशी झणझणीत छान लागते, त्यामुळे मी 1.5 चमच तिखट घातला, अर्धा चमच हळद घालायची, चवीनुसार 1 चमच मीठ घातलं, 1 चमच काळा मसाला घातला. तुम्ही कुठलाही इथे मसाला घालू शकता साठवणीतला, तुमच्याकडे जो असेल गरम मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. आता सगळं हे व्यवस्थित 1 मिनिटासाठी मी परतून घेते. बघा, छान हे परतून झालं आहे. तर आता इथे गरम पाणी घालते मी. जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी हे गरम करून घेतलं होतं आणि हे गरम पाणी यामध्ये घालून घेते. आणि मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागून होतं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा इथे ॲड केलं. आता याला झाकण न ठेवता छान खळखळून अशा उकळ्या येऊ देते आहे. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे. मिडियम फ्लेमवरती या रश्श्याला छान उकळी आली आहे. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घातली आणि अगदी मस्त पाटोडीचा देखील झणझणीत असा हा रस्सा तयार झाला आहे. तर बघा, गरमागरम असा हा तर्रीवाला पाटोडीचा रस्सा आणि सोबत ही बेसनाची पाटोडी. तर विदर्भातील अतिशय प्रसिद्ध अशी ही पाटोडी तयार झाली आहे. तर याप्रमाणे एकदा नक्की करून पहा.
चवीला देखील ही भाजी खूप छान लागते आणि फार जास्त वेळ देखील लागत नाही. तर तुम्हाला पहिला आजचा हा विदर्भातील प्रसिद्ध पाटोडीचा प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा पहिला प्रकार आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतला. तर मोठी एक वाटी तांदूळ घेतला, तुम्ही कुठलाही तांदूळ इथे घेऊ शकता. तर आपल्याला हा तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा, मी 2 पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धुवून घातला. आता यामध्ये भरपूर पाणी घालते आणि हे तांदूळ मुरवत ठेवते, त्यामुळे मग आपली पुढली प्रोसिजर लवकर होईल आणि भात मस्त पटकन शिजेल. आता एक वाटी तांदळासाठी मी 2 वाटी पाणी घेते आहे. तर तुमचा तांदूळ जुना नवीन जसा आहे त्यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. तर यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं, पाव चमच हळद घालायची आणि 1 चमच तेल घालायचं आणि अर्ध्या निंबाचा रस मी इथे घालते आहे. त्यामुळे आपला भात छान सुटसुटीत होतो आणि भाताला देखील चव खूप छान येते. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेतलं आणि आपण जे भिजवून घातलेले तांदूळ होते ते संपूर्ण तांदूळ इथे घालून घ्यायचे. आता तांदूळ घालून झाले, एकदा सगळं व्यवस्थित ढवळून घेते आणि हे झाकून ठेवते. तर आपल्याला हा भात 70% जवळपास शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजेपर्यंत वाटण करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं, भरपूर कढीपत्त्याचे पाणी घ्यायचे आणि पाणी न घालता मिक्सरला हे थोडंसं जाडसर वाटून घेतलं. आता 1 कप मी ते बेसन घेतलं, त्यामध्ये पाव चमच हळद घातली, 1 चमच लाल तिखट घातलं, अर्धा चमच चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमच पावडर घातली आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेले हिरव्या मिरचीचं पूर्ण वाटण इथे घालून घेतलं. आता यामध्ये भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 2 चमच दही घालते आहे. तर दही इथे अजिबात आंबट घ्यायचं नाही. तर आता यामध्ये एक मोठा चमचा तेल घालते आहे. तर इथे आपल्याला भरपूर तेल घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये हिंग घालते. आता हे सगळं व्यवस्थित एकदा एकजीव करून घेते आणि मळत मळत याचा घट्ट गोळा तयार करायचा. तर यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, तेलामध्येच आपल्याला हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्या अशा प्रकारे मी मुठ्ठी ते बघा, याला मुठ्ठीचा छान आकार आला पाहिजे. तर संपूर्ण गोळे मी याचप्रमाणे बांधून घेतले आणि अजिबात इथे पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे आपले हे गोळे अगदी छान मऊ लुसलुशीत शिजतील. तर बघा, आपला भातसुद्धा छान 70% जवळपास हा शिजलेला आहे. तर मी इथे दाबून बघते, तांदूळ छान शिजलेला आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी शिल्लक आहे. तर आपण तयार केलेले गोळे आता यावरती ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे संपूर्ण गोळे या भातावरती शिजवून ठेवायचे. तर मी ते झाकून ठेवते आहे, 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आणि 5 मिनिटानंतर बघा आपले मस्त असे विदर्भातील प्रसिद्ध नागपूर स्पेशल गोळा भात तयार झाला आहे. तर हा गरमागरम गोळा भात तुम्ही कढीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटोच्या आंबट गोड सारासोबत किंवा चिंचेच्या सारासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी इथे यासोबत टोमॅटोचा आंबट गोड असा सार केल्यावरती मस्त तेल मिरची घातली आहे. तर हा बघा अगदी मस्त मऊ लुसलुशीत असा आपला गोळा भात तयार झाला आहे. तर याप्रमाणे तुम्ही दुसरी रेसिपीसुद्धा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईकसुद्धा करा. तर तिसऱ्या प्रकारासाठी मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल घालते. तर 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडली की 1 मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये घातला. आता हा कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेते. आता यामध्ये मी 1 चम्मच सोप आणि 2 चम्मच धने असं थोडंसं जाडसर कुटून घेतलं आहे ते घातलं आणि हे सुद्धा 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालं. यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घेतली. आता इथे मी थोड्याशा मिरच्या, 4-5 मिरच्या मी मिक्सरला थोड्याशा जाडसर वाटून घेतल्या होत्या, ते मिरच्याचा ठेचा घातला आणि थोडीशी कढीपत्त्याचे पाने घातले आणि बारीक चिरलेली इथे मेथी वापरते आहे. तर तुमच्याकडे जर ही अशी ताजी मेथी नसेल तर तुम्ही कसुरी मेथीसुद्धा ते वापरू शकता. मेथी छान परतून झाल्या तर यामध्ये अर्धा चम्मच हळद घातली आणि 1 चम्मच मी लाल तिखट घालते आहे. 1 चम्मच धने पावडर घालायची आणि हे सगळं 1 मिनिटासाठी परतून घेते. तर गॅसची फ्लेम अगदी लो आहे, लो फ्लेमवरती सगळं छान परतून घेतले. तर आता इथे मी 5 ते 6 मोठे बटाटे उकळून घेतले आहे आणि हाताने अशा प्रकारे यामध्ये कुस्करून घालते आहे. तुम्ही हवे तर हे बटाटे मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर मी स्मॅश न करता बघा हाताने यामध्ये अशा प्रकारे कुस्करून टाकले आहे. आता हे बटाटे या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा बटाटे छान मिक्स करून झाले आहे. आता हे सगळं बटाट्याचं सारण एक साईडला करते आणि इथे जवळपास अर्धा चम्मच मोठा मी तेल घातलं आणि यामध्ये आता बेसन घालत आहे. तर पोह्याच्या चमच्याने 2.5 चम्मच असं मी यामध्ये बेसन घातलं आणि या तेलावरती आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे हे बेसन फोडणीमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. पण मी थोडंसं तेलावरती बेसन अगदी व्यवस्थित भाजून घेतलं आणि बेसन छान भाजून झालं आहे. आता या बटाट्याच्या सारणामध्ये हे बेसन व्यवस्थित मिक्स करून घेते. तर सगळं व्यवस्थित भाजलेलं बेसन यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालते मी अर्धा चम्मचच्या जवळपास आमचूर पावडर घातली आणि अगदी थोडीशी किंचितशी यामध्ये अर्धा चम्मच साखर घातली. आता यामध्ये चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता चवीनुसार यामध्ये मी 1.5 चमचा जवळपास मीठ घातलं आणि आता हे सगळं मीठसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अगदी मस्त आपलं हे बटाट्याचं सारण तयार झालं आहे. तर आपल्याला हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका प्लेटवरती मी हे पूर्ण सारण काढून घेतलं आणि थंड होईपर्यंत आपल्याला इथे बेसनाचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1.5 मोठं बाउल इथे बेसन घेतलं, त्यामध्ये तांदळाचं पीठ घालते आहे. तर 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलं, 1 चमचा ओवा हातावरती क्रश करून घालते, त्यामुळे ओव्याचा याला छान स्वाद उतरेल. आता यामध्ये अगदी किंचितशी मी हळद घातली, पाव चम्मच हळद घातली, थोडंसं आलं लसूण पेस्ट घातलं आणि चवीनुसार यामध्ये 1 चम्मच मीठ घातलं, किंचितसा यामध्ये सोडा घातला, अगदी पाव चमच्याच्याही पेक्षा कमी सोडा घातला. तर सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा बेसनाचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर बघा थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं, त्यामुळे मग बेसनामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. तर मी थोडं थोडं पाणी घालत हे बेसन छान मिक्स करून घेतलं. बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, तर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही, तर मीडियम अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तर आपलं बटाट्याचं सारणसुद्धा छान थंड झालं आहे. तर आता यातलं थोडंसं मी सारण घेते आहे आणि याचे छान चपटे असे वडे तयार करून घेते. तर बघा अशा प्रकारे याचे सगळे वडे मी आता तयार करून घेते आहे. तर संपूर्ण वडेसुद्धा तयार झाले आहे. तर आता कढईमध्ये तेल मी छान गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम आता इथे मीडियम ठेव. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर तयार केलेले बटाट्याच्या सारणाचे वडे मी या बेसनाच्या घोळामध्ये घातले आणि व्यवस्थित याला बेसनाचा घोळ लावून घ्यायचा आणि एक एक करून हे सगळे वडे या तेलामध्ये सोडून घेते. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा मीडियम फ्लेमवरती हे पहिल्या साईडने व्यवस्थित तळून झाले आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा मी पलटवून घेते आहे आणि अगदी मस्त आपले हे विदर्भातील प्रसिद्ध असे आलूबोंडे तयार झाले आहेत. तर याला छान रंग आला आहे आणि मस्त असे हे आपले आलूबोंडे तळून झाले आहेत. एक एक करून सगळे आलूबोंडे काढून घेते. तर बघा अगदी मस्त असे हे आलूबोंडे तळून झाले आहे. बाकीचे सुद्धा याचप्रमाणे तळून घेते. आता यासोबतच मी हिरव्या मिरच्याला मधनं कट करून घेतले आणि ह्या हिरव्या मिरच्या या गरम तेलामध्ये तळून घेते. गरम असतानाच त्यावरती मीठ घालायचं, म्हणजे मग मिरच्याला मीठ छान झोमतं. तर अगदी मस्त असे हे विदर्भातील प्रसिद्ध आलू बोंडे याप्रमाणे नक्की करून पहा. आणि हा प्रकारसुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला बघा एक आलू बोंडा इथे फोडून दाखवते. तर मस्त व्यवस्थित सारण सगळीकडे छान भरलेला आहे आणि अगदी व्यवस्थित असा हा आलूबोंडा तयार झाला आहे. तर चौथ्या प्रकारासाठी इथे मी भिजवलेली तुरीची 1 वाटी डाळ घेतली आहे आणि यातलं संपूर्ण पाणी काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडीशी जाडसर अशी ही तुरीची डाळ वाटून घेतली.
तर आता इथे मी यासाठी भात करते आहे. तर आपण नेहमी जसा भात करतो तसा मी हाय फ्लेममध्ये 3 शिट्ट्या करून हा भात करून घेतला आणि कुकर थंड होईपर्यंत आता फोडणी करून घेते आहे. तर कढईमध्ये तेल घालते आहे. तर 2 मोठे चमचे तेल घातलं आणि तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी दोन्ही तडतडली की मग एक मोठा कांदा बघा असा बारीक चिरून यामध्ये घातला आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेते. बघा कांदा गुलाबी झाला आहे. आता यामध्ये मी हिरवी मिरची, कढीपत्ता हे छान मिक्सरला वाटून घेतलं आहे ते घालून घेते आणि थोडासा हिंग घालते. तर यामध्ये थोडेसे मी लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्या होत्या आणि हे थोडंसं पाणी न घालता जाडसर वाटून घेतलं होतं. आता हे सगळं व्यवस्थित 1 मिनिटासाठी छान परतून घेते. आता यामध्ये अर्धा चमच हळद घालायची, 1 चमच लाल तिखट घातलं, चवीनुसार 1 चमच मीठ घालायचं आणि 1 चमच ओवा घातला आणि हे सुद्धा 1 मिनिटासाठी छान परतून घेतलं. तर गॅसची फ्लेम इथे लो ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती ही फोडणी करून घेतली. आता यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेली तुरीची संपूर्ण डाळ घालायची आहे आणि ही डाळसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर विदर्भामध्ये अशा प्रकारे हा तूर डाळीचा bharada केला जातो. तर हा तूर डाळीचा bharada 3 प्रकारे केला जातो. तर मी पहिलेसुद्धा तुम्हाला एक कोरड्या डाळीचा bharada दाखवला होता, तर हा दुसरा ओल्या डाळीचा bharada दाखवत आहे. तर बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, 1 मिनिटासाठी झाकून ठेवलं आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं, नाही तर मग ते तळाशी लागू शकतं. तर बघा मी मध्ये 1-2 याला छान हलवलं होतं आणि आता मस्त हे दाखवते आहे तुम्हाला एकदा. परत झाकून ठेवलं आणि परत एकदा आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अगदी मस्त आपला हा ओल्या तुरीच्या डाळीचा bharada तयार झाला आहे. तर विदर्भातील हा प्रसिद्ध ओल्या तूर डाळीचा bharada तयार झाला आहे. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालते आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही कुठल्या प्रकारे हा तूर डाळीचा bharada करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी 3 प्रकारे करते आणि 2 प्रकार माझे दाखवून झाले आहेत. तर हा तूर डाळीचा bharada प्लेन भातासोबत खाल्ला जातो. तर बघा अगदी मस्त मोकळा मोकळा असा हा तूर डाळीचा bharada झाला आहे. तर वरती मस्त अशी ही दही मिरची घालायची, सोबत इथे कढी देते आहे आणि कुठलाही एक गोड पदार्थ यासोबत ठेवायचा. तर असा हा तूर डाळीचा bharada भातामध्ये मिक्स करा आणि खाऊन पहा, चवीला अतिशय छान लागतो आणि झटपटसुद्धा होतो. तर नेहमीचे भजे खाण्यापेक्षा असा हा bharada नक्की करून पहा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा.
तर पाचव्या प्रकारासाठी इथे मी सुकं खोबरं मेथी भाजून घेतली आहेत आणि एक मोठा कांदा, एक गाठा लसणाचा आणि थोडंसं आलंसुद्धा भाजून घेतलं आहे. तर मिक्सरमध्ये पाणी न घालता हे छान बारीक असं वाटून घेतलं. आता कढईमध्ये 5 मोठे चमचे तेल घातलं आणि तेल गरम झालं की 1 चमचा यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं संपूर्ण वाटण इथे घालायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे वाटण 1 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. तर या भाजीलासुद्धा तेल थोडंसं जास्त घातलं जातं, तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण थोडंसं तेल या भाजीला जास्तच घालायचं. तर आता हे छान परतून झालं आहे. एक अर्धा चमच यामध्ये मी हळद घातली आणि अगदी झणझणीत ही भाजी छान लागते, त्यामुळे जवळपास 1.5 चमच मी इथे लाल तिखट घातलं. 1 चमच यामध्ये काळा मसाला घालायचा आणि 1 चमच चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित 1 मिनिटासाठी लो फ्लेमवरती परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागून होता, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि आणखी यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. तर सुरुवातीला या भाजीला पाणी जास्त घालायचं, कारण जसं जसं मग आपण यामध्ये पुढे जाऊन बेसनाच्या वड्या सोडणार आहोत त्यामुळे ही भाजी घट्ट होते बघा, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलं आणि आता या पाण्याला झाकण न ठेवता छान खळखळून उकळ्या येऊ द्यायच्या. तर तोपर्यंत आपण इथे बेसन भिजवून घेऊया. 1 वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये अर्धा चमच मीठ घातलं, पाव चमच हळद घालायची, अर्धा चमच लाल तिखट घातलं आणि जवळपास अर्धा चमच मी तेल घातलं. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि घट्ट असा आपल्याला हा बेसनाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अजिबात यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही. तर छान असा घट्ट गोळा तयार झाला आहे. त्यावरती थोडंसं तेल लावलं आणि पोळपाटावरती बघा अशी मस्त याची पोळी लाटून घेतली आहे. तर आपण नेहमी ज्याप्रमाणे पोळी करतो त्यापेक्षा थोडीशी जाड अशी याची पोळी मी लाटून घेतली. तर आता याच्या वड्या कट करायच्या आहेत. तर चाकूनी बघा मी याच्या वड्या कट करून घेते आहे. तर या वड्यालासुद्धा तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, चौकोनी देऊ शकता किंवा डायमंड शेप देऊ शकता. तर मी इथे डायमंड शेपमध्ये या वड्या कट करून घेते आहे. बघा या वड्या छान कट करून झालेल्या आहे. आता या सगळ्या वड्या काढून घेतल्या आणि आपल्या रस्स्याला छान उकळी आल्या. तर एक एक करून मी या वड्या यामध्ये सोडून घेते आणि आता गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली आहे आणि आपल्याला ह्या वड्या या रस्स्यामध्ये छान शिजवून घ्यायच्या आहे. तर विदर्भामध्ये पाटोडीचे प्रकार 2 प्रकारे केले जाते. तर पहिली दाखवली ती वेगळी आणि ही कच्च्या बेसनाची पाटोळी. तर आता आपल्याला ह्या वड्या छान या रस्स्यामध्ये शिजवून घ्यायच्या. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती झाकण न ठेवता ह्या वड्या शिजवून घेतल्या आहे. तर आता आपल्याला ही वडी शिजली आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर बघा मी एक वडी इथे तोडून बघते आहे. तर अगदी पद्धतशीर ही वडी तुटते, म्हणजे आपली ही भाजीसुद्धा तयार झाली आहे. सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घालते आणि अगदी विदर्भातील प्रसिद्ध अशी ही कच्च्या बेसनाची पाटोडीसुद्धा तयार झाली आहे.
बघा, याला रंग अगदी मस्त आला आहे आणि अगदी झणझणीत अशी ही कच्च्या बेसनाची पाटोडी तयार झाली आहे. तर तुम्हाला आजचे दाखवलेले सगळे प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विदर्भातील प्रसिद्ध असे हे प्रकार आवडले तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.